नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पश्चिम महाराष्ट्रातून पुणे शहर आणि मुंबईसह इतर ठिकाणी जाण्यासाठी कात्रज येथे महत्त्वाचे ठिकाण आहे. त्यामुळे कात्रज येथील चौकात दिवसरात्र मोठी गर्दी असते. तसेच पुण्याच्या बाह्यवळण रस्त्यावरील कात्रज ते कोंढवा हा महत्त्वाचा रस्ता आहे. वाहतुकीचा प्रचंड दबाव असल्याने कात्रज चौकामधील उड्डाणपुलाचे मुख्य चौकातील सेगमेंटल लॉन्चिंगचं काम अडकलेलं आहे. यापूर्वी एकदा ते करण्यास सुरुवात केली, त्यावेळी येथील वाहतुकीत बदल केल्याने अभूतपूर्व वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळे हे काम सातत्यानं पुढे ढकलले जात होते. आता वाहतुकीचे नियोजन वाहतूक शाखेनं केले असून 3 डिसेंबरपासून हे काम सुरू होणार आहे. त्यामुळे या चौकात येणाऱ्या रस्त्यावरील वाहतुकीत मोठे बदल करण्यात येत आहेत. जड अवजड वाहने, dumper, Hyva, mixer, heavy motor vehicles, heavy goods motor vehicles, heavy transports vehicles, trailers, containers, multi axle वाहनांना पुढील आदेशापर्यंत कात्रज चौकात येण्यास बंदी करण्यात आली आहे. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुत्था यांचा रिपोर्ट.